वजन वाढतंय, केस गळतायत, पुष्कळ घाम येतो, छातीत धडधड होते, पचन चांगलं होत नाही, मूड पण सारखे सारखे बदलत आहेत आणि पाळीचे पण प्रॉब्लेम आहेत. हे सगळं का होतंय हे समजत नाही. कधी कधी वाटतं आपल्याला काही रक्तामध्ये काही जीवनसत्वांची कमी आहे का? कधी कधी कोण बोलतं की ताणतणाव आहे किंवा कधी असं वाटतं आपलं वयच झालंय की काय. पण हे सगळं थायरॉइडमुळे असू शकतं बरं का. आपल्या शरीरामध्ये मानेच्या पुढच्या भागामध्ये इथे फुलपाखराच्या आकाराची एक ग्रंथी असते, तिला थायरॉइड म्हटलं जातं. थायरॉइड हे आपल्या शरीराचं स्पीड कंट्रोलर आहे बरं का. म्हणजे शरीरात निर्माण होणारी ऊर्जा, शरीराची झोप, शरीराचं वजन, भूक, आपले मूड किंवा पाळीचे नियंत्रण हे सगळं नियंत्रित करणारी ती ग्रंथी आहे बरं का. आता ह्या ग्रंथीनं नीट काम केलं तर ह्या सगळ्या क्रिया व्यवस्थित होतात. हिनं जर जास्त काम केलं तर हायपरथायरॉइडिझम आणि जर कमी काम केलं तर हायपोथायरॉइडिझम असे परस्पर विरोधी आजार निर्माण होतात. आता हे परस्पर विरोधी आजार निर्माण झाले की मग आपल्या शरीराचं आणि मनाचं संतुलन बिघडू शकतं. पण घाबरायचं काही कारण नाही बरं का. एक साधी तपासणी T3, T4, TSH रक्ताची ही साधी तपासणी केली की आपल्या शरीरातल्या थायरॉइडचं प्रमाण आपल्याला कळू शकतं आणि ते प्रमाण कळाल्यानंतर त्या प्रमाणाला थायरॉइडला संतुलित करण्यासाठी एक साधी औषधं घेतली की पुन्हा एकदा थायरॉइड आपल्याला नियंत्रणात आणता येऊ शकतं. तर थायरॉइडला वेळेत ओळखा, वेळेत त्याची तपासणी करा आणि पुन्हा एकदा आपल्या शरीराचा आणि मनाचा संतुलन साधता येऊ शकतो. धन्यवाद.